लक्ष्मी मंदिर व गुरु कन्नन नगर येथे भाजप उमेदवारांचा उत्स्फूर्त संवाद मेळावा. इचलकरंजी शहरातील लक्ष्मी मंदिर परिसर व गुरु कन्नन नगर गल्ली नंबर दोन या दोन ठिकाणी प्रभाग क्रमांक पंधरा अंतर्गत भाजपच्या अधिकृत उमेदवारांचा संवाद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या आठ दिवसांपासून प्रभागातील विविध भागांमध्ये नागरिकांशी थेट संवाद साधत भाजपचे उमेदवार प्रचार करत आहेत. या संवाद मेळाव्याला भाजपचे अधिकृत उमेदवार तेजश्री अमृत भोसले, ज्योती नागेश पाटील, राजू अप्पासो पुजारी व संतोष बाबुराव शेळके यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत नागेश पाटील, अमृत मामा भोसले, गणेश पाटील यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मेळाव्यादरम्यान नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. मात्र अनेक नागरिकांनी आमच्या बहुतांश समस्या तुम्ही सर्वांनी मिळून आधीच सोडवल्या आहेत, आता फक्त तुम्हीच आमचे नगरसेवक व्हावे यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन तुम्हाला प्रचंड मतांनी विजयी करू, अशी ग्वाही उमेदवारांना दिली. गुरु कन्नन नगर गल्ली नंबर दोन येथील नागरिकांनी उमेदवारांचे जल्लोषात स्वागत केले. गेल्या काही दिवसांपासून परिसरात वायरिंगचा त्रास होत होता. उमेदवारांच्या मार्गदर्शनातून नवीन पंच वायर बसविण्यात आल्यामुळे ही समस्या दूर झाली असल्याचे नागरिकांनी सांगितले. तसेच एका नागरिकाचे गेल्या चौदा वर्षांपासून बंद असलेले रेशन कार्ड पुन्हा सुरू करून देण्यात आल्याबद्दल उमेदवारांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. या दोन्ही ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक, महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण परिसरात भाजप उमेदवारांच्या समर्थनार्थ उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.